राज्यमंत्री pankaj bhoyar यांनी ओबीसींच्या साखळी उपोषणाला सध्या भेट दिल्याचं समजतंय. Nagpur आतील राष्ट्रीय obc महासंघाच्या साखळी उपोषणाला त्यांनी समर्थन दिलंय. सरकारचा प्रतिनिधी म्हणून साखळी उपोषण स्थळाला भेट दिल्याचं भोयर यांनी म्हटलं. मुंबईमध्ये मराठा आंदोलक गोंधळ घालत असल्याच्या तक्रारी आल्याचं सुद्धा भोयर यांनी म्हटलंय. मात्र आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्याची सरकारची मानसिकता नसल्याचं सुद्धा भोयर म्हणतायत.
आम्ही सरकार म्हणून सध्या संयमाने त्या ठिकाणी घेतो आहे आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की संवाद चर्चेच्या माध्यमातून ह्या आंदोलनावर काहीतरी तोडगा निघेल आणि शांततेच्या मार्गातून सर्व परिस्थिती त्या ठिकाणी निवळेल. मी पुन्हा एकदा मुंबईमध्ये आदरणीय मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीनं जे आंदोलन सुरू आहे हे आपण लोकशाहीच्या मार्गानं करावं. त्या ठिकाणी राहणाऱ्या सर्वसामान्य लोकांना, जनतेला ह्या आंदोलनाचा कुठेही त्रास होऊ नये याची काळजी घ्यावी अशी विनंती त्यांना पुन्हा एकदा सरकारच्या वतीनं करतो.